नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली दहा हजार सहाशे सोळा क्विंटल, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव या ठिकाणी अवकालेली बेचाळीस क्विंटल, जास्तीत दर नऊशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे धाराशिव या ठिकाणी अवकालेली अकरा क्विंटल, जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे येवला या ठिकाणी अवकालेले तीन हजार क्विंटल, जास्तीत दर तेराशे सव्वीस रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नाशिक या ठिकाणी जास्तीत दर आहे चौदाशे रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव या ठिकाणी जास्तीचा दर आहे सोळाशे रुपये क्विंटल जाते उन्हाळी.